सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000.
नमस्कार, BNX news 9 मध्ये सर्व प्रेक्षकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा एकदा आपला सर्वांचा लाडका दयानंद अल्लोळी. आज आपण प्रभाग 19 मध्ये आलेलो आहोत. एकीकडे राजकीय वातावरण तापले असताना प्रभाग 19 हा बहुचर्चित विषयाचा भाग बनलेला आहे, कारण प्रभाग 19 हा अगोदरपासून भाजपचा बालेकिल्ला होता आणि आता येथे कुठेतरी शिंदे गटाचं वर्चस्व पाहायला मिळत आहे. पण सत्य पाहता त्या लढाई त्या दोघांमधली नसून आतून अजून एक पक्षसुद्धा आपली दावेदारी स्थापन करण्यासाठी सज्ज होताना इथे दिसत आहेत. त्याच अनुषंगाने आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार कुंदनदादा गायकवाड यांच्याशी चर्चा करूयात. दादा, नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
दादा, जय महाराष्ट्र. आपली ख्याती अशी आहे की सर्वांना आपण आपण मानून चालतो.
हो.
बाहेरचा उमेदवार वेगळा गटाचा आहे, वेगळ्या पक्षाचा आहे, त्याच्याशी माझं काय देणं घेणं नाही, असं न करता सर्व माझ्या घरचे, सर्व माझेच लाडके, असं आपण वाग, अशी आपली ख्याती आहे.
हो, आपण कसं आहे, कोणाच्या म्हणजे विरोधात जात नाही, कारण प्रथम आपल्या एरियाचे सगळे उमेदवार आहेत. आपण कोणाबद्दल वाईट बोलायचं म्हणजे आपल्याबद्दलच वाईट बोलणं आहे. आपण काय सगळं सामान्य माणसापासूनच आपलं हे झालं आहे इथं जन्म, म्हणजे पहिल्यापासून आमचे वडील 1965 पासून काम करत आलेले आहेत. मग त्याच्यानंतर 2012ला आमचे बंधू, मोठे बंधू, त्यांनी बी नगरसेवक होते काँग्रेसकडनं. प्रथमच आपण काम केलेलं आहे इथं, म्हणून आपण आमच्या वडिलाचं एक वारसा चालवा म्हणून, आमच्या भावाचं एक तसंच पायरी चढावं म्हणून आम्ही हे लढाई लढत आहे.
वडिलांच्या आणि मोठ्या भावाच्या वारस हक्काने आपण राजकारणात आलात.
हो, बरोबर.
आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी काय सांगाल?
ते तर आता मी जेवढे जे माझे मित्र परिवार आहेत, त्यांनी मला पाठिंबा लागलं म्हणून मी बी एक पाऊल उचललो. त्यांना माहित आहे आम्ही काय करू शकतो गोरगरिबांसाठी. आपल्याला म्हणजे कसं जे नाही आहे ते करून दाखवायचं आपल्याला निलामनगरमध्ये.
आतापर्यंत आपण सामाजिक कार्य काय काय केलं, काय सांगाल? आतापर्यंत आपल्या कार्याची पद्धती काय सांगाल? लोकांसाठी आपण काय काय केलेलं आहे?
सामाजिक म्हणजे आता आम्ही असंच रक्तदान शिबिर काय तर करत आलो, म्हणजे कुठला प्रॉब्लेम मध्ये आहे कोण, त्याचं मदत करतो. कारण 1970 पासून जे माझे वडील इथल्या स्थानिक लोकांसाठी केलेले आहेत ते लोकांना जाणीव आहे. कारण इथं पूर्ण एक टायमाला जंगल वस्ती होतं. वडिलासोबत आमचे आप्पा उभे होते करली. मग त्यात आमचे वडिलाचे खास मित्र म्हणजे नागभूषण श्रीराम, ते दोघं पहिल्यापासून त्याच्या जोडी आहे. आता बी आमचे त्यांचे मुलं आहेत, त्यांनी बी माझ्यासोबतच आहेत. मग आम्ही एक विचार केला, आपल्या वडिलांनी एवढं केलंय, आपण बी काहीतरी करून दाखवू.
आता आपण जनतेकडे मतं मागायला जाताना आपण कोणत्या विषयावर जनतेकडनं मतं मागाल किंवा जनता आपल्याला निवडून देईल अशी आशा आपण कसा व्यक्त कराल?
मी तर आश्वासन तर कोणाला देणार नाही. जे मी जिथून आलं, जे करून दाखवेल ते जनताला माहिती पडेल. आश्वासन देणं आमचं काम नाही, खोटं बोलणं आमचं काम नाही. खोटं बोलून मत घेऊन आपल्याला हे नाही, आपलं एक कर्तव्य आहे, जे काम आपल्याला पब्लिक दिलंय ते करून दाखवायचं आपलं कर्तव्य आहे. बोलून दाखवणं वेगळं, करून दाखवणं वेगळं.
म्हणजे दुसरे राजकीय उमेदवार जसं आश्वासन देऊन निवडून येतात आणि निवडून आल्यावर तोंड तोंड सुद्धा लोकांना दाखवत नाहीत, तसलं काही राजकारण न करता लोकांनी आपल्याला दिलेल्या निष्ठेनं, श्रद्धेनं जे मतदान केलं, आपण जर निवडून आला तर काही एक शब्द न सांगता आपण त्यांच्यासाठी 24 तास कार्यरत राहाल.
ती तर आहे, मी आहे, माझे सगळे मित्र लोक आहेत, ते आम्ही कशाला सगळं एवढं ग्रुप एकत्र झालो, कम से कम माझे 100 पोरं आहेत. प्रत्येक जागी. आता वार्ड तर तुम्ही फिरला, किती मोठा आहे.
ना.
माझ्या एकट्याकडनं कधी काम होणार नाही माझ्या भविष्यामध्ये. त्यासाठी आमच्या मित्रमंडळी आम्ही काय केलं, एक विचार केला, कुठं बी राहू दे, काय बी राहू दे, अर्ध्या रात्री जायचं, कोण बी बोलू दे, कुठलं बी दवाखान्याचं काम राहू दे, कुठलं बी राहू दे, वैयक्तिक बी राहिलं तर तिथं जाऊन समजून काढायचं आपलं काम आहे.
म्हणजे उमेदवार आपण एक एक उमेदवार दिसायला एक असलं तरी आपलं मागचं टीमवर्क खूप मोठं आहे. एकट्याने काय होत नाही. जर काही अडीअडचणी आले तर अर्ध्या रात्रीला आपलं टीमवर्क कुठे ना कुठे जाऊन पोचतोच आणि त्यांच्या सेवेसाठी तत्पर असतो.
हो, त्यासाठी तर मग माझे सगळे मित्र, माझे बंधू आहेत, ते मित्र म्हणजे माझे सगळे भाऊ लोकच आहेत. आता मी त्यांना कसं मार्गदर्शन दाखवलं, तसं त्यांनी मला आता एक संधी दिलाय, दादा आपण एक चान्स घेऊ, काय तर लोकांना करून दाखवू, बोलवू नको तू, करून दाखवल्यानंतर लोकच म्हणेल अव्वा वडिलाचा जागा तू तुला म्हणून.
म्हणजे वडिलांची प्रतिष्ठा जोपासण्यासाठी आपण राजकारणात आलेला आहात आणि आपण नागरिकांना कोणते सुद्धा आश्वासन न देता जर नागरिक आपल्याला निवडून आणलं तर आपला प्रभागाचा आपण नक्कीच सुजलाम सुफलाम करणार.
हो, ते तर आहे, कारण जास्त बोलायचं गरज नाही. इथल्या पब्लिकला बी माहित आहे आपण काय आहे काय नाही. आपण फक्त कामाकडे लक्ष देणार आहे, बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देणार नाही. कारण सगळे बंधू माझे मित्रच आहेत, माझे भाऊ लोकच आहेत, ते बी समोरचे अपोजिट बी पार्टी राहू दे, आपण त्यांच्याबद्दल बी काय, कारण 4 दिवस झालं तर सगळे एकत्र बसणार आहे, बोलून बी काय उपयोग नाही.
म्हणजे निवडणूक ही 2 दिवसाची असते, पुन्हा नंतर आयुष्यभर सर्वजण मिळून मिसळूनच राहायचं असतंय. जो कोणी पक्षाकडून जो कोणी उमेदवार उभारलाय ते सर्व आपले भाऊबंधूच आहेत. एकमेकावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण आपला वार्डाचा, प्रभागाचा विकास करूयात असं आपलं स्पष्ट मत इथं जाणवत आहे आपल्याला. तर आम्ही आमच्या चॅनल माध्यमातून सुद्धा लोकांना आवाहन करू इच्छितो, सोलापूर महानगरपालिकेचा पहिला उमेदवार असेल जो लोकांसाठी काहीही आश्वासन न देता किंबहुना काही झुटे आश्वासन न देता फक्त कार्यासाठी तत्पर आहे आणि आपण जर जिंकून आणलात तर तो 24 तास आपल्या कार्यासाठी सदैव तत्पर असेल. असा उमेदवारांना लोकांनी नक्की निवडून द्यावे अशी सुद्धा आम्ही आमच्या चॅनल मार्फत लोकांना आश्वासन करतो आणि आपण निवडून यावं अशी आशा सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.